60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 311 रुपये बोलचे.
311 हायेस्ट.
311, 311 रुपये तीन वार.
मारे दाई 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 दे रे
हे किती आहेत? हो, हे किती आहेत?
311 रुपये फ्लावर.
हा रे 10 किलो यार.
किती आहे?
सात सात सात.
हा, ठीक आहे, बदलाय का रे बाळा? मग चांगले. नाही नाही, मॉल तर रिजेक्शन आहे काही.
आणि अशी पानं का कापली त्याची?
थोडं माल चांगला आहे, थोडं सुकू दे ना.
पाला मोडला आहे, मोडलेला पाला आहे.
हा, चला चला, 210, 20, 30, 40, 50, 60, 70 बोलायचे, 71, 75, 275 रुपये तीन वार.
275 रुपये फ्लावर. आज आपल्याला आवक कमी प्रमाणात दिसते.
चला, हे सुपर आहे, चला एकदम सुपर. 35 ते 38च्या दरम्यान आहे काहीतरी. सुपर आहे. चला चला, 200, 10, 20, 30, 40, 50, 51, 251, 251, 52, 55, 60, 61, 261, 261 रुपये,
ए अवधूत अवधूत.
बोलून घ्या, वाटत आहे का बघा पहिलं.
261, 65 रुपये, 265, 70, हा, दोन, हा 60 देतात, 270 रुपये.
हा, दोन कर मला. दोन कर मला.
किती राहिले शिल्लक? 20 एक राहिले शिल्लक.
दोन दोन करा बट 260 माणूस 260.
चल 5 एक ना म्हणतो. 270, 270, 270 रुपये तीन वार.
दोन मला गेलं का?
270 रुपये फ्लावर.
दादा थोडी छाट करा ना, थोडी छाट पाहिजे. लई पाला आहे ना, पाला नाही पाहिजे. बाजार पाल्याची मालाची मालाची आहेत, पाल्याची नाही. तुमची छाट तसा माल लई पाला आहे. दोन्ही वर चालते. चला बोला बोला रे.
151.
चला 200 रुपये, 151 रुपये, 60, 70, 80, 90, 200 रुपये, 10, 15, 20, 30, 40, 50, 51 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 55 रुपये, 255 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 260 रुपये तीन वार, 150 रुपये तीन वार. KM मार्का
260 रुपये फ्लावर.
बाजार ना. बोला.
कोबीला काय बाजार?
कोबीचे बाजार भाव आज 50 रुपयापासून तर 130 रुपयापर्यंत चांगले माल खपलेले.
फ्लावर?
फ्लावर 200 रुपयापासून तर 270-80 रुपये, एखादा अर्धा लॉट, एक लॉट फक्त 311 रुपये.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
काय बाजार भेटला?
260 रुपये.
फ्लावर?
हो.
कोणती बाब फ्लावर व्हरायटी?
ही धवल आहे, धवल.
धवल.
हा.
किती क्षेत्रात लागवड आहे?
हे 3 एकर आहे.
3 एकर. एकरी खर्च किती येतो?
एकरी 50-60 हजार रुपये खर्च आहे.
परवडतं का?
हा, परवडतं, ह्या बाजारात परवडत.
त्या बाजारात परवडतं. अजून किती तोडे होते?
अजून होईन दोन चार तोडे होते.
दोन चार. धन्यवाद.
हो, धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपलं काय नाव?
प्रमोद बोर.
कुठून आले आपण?
येडगाव बोरवाडी.
काय बाजार भेटला फ्लावरला?
हे वकल झाले 275 रुपये.
हायस्ट?
आणि हे झाले 311 रुपये.
311 रुपये हायस्ट.
311 रुपये.
कोणती व्हरायटी?
धवल.
किती रुपये?
18,000 गाडी.
किती क्षेत्रात लागवड आहे?
1.5 एकर.
एकरी खर्च किती येतो?
एकरी तसं काय टोटल नाही मारले आम्ही काय.
परवडतंय का पण?
हा.
धन्यवाद दादा.
नमस्कार.
आज 9 नोव्हेंबर 2025 नारायणगाव तरकारी मार्केटला काय बाजार मिळाला?
बाजारभाव 2 दिवस झाले बाजारभाव स्थिर आहेत. बाजारभाव तरकारी मालांचे वाढलेले आहेत. फरशा आज चांगल्या फरशा तुमच्या 600 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. फ्लावरचे बाजार कालच्या सारखेच आहेत. आजसुद्धा 250 ते 250 रुपयापर्यंत चांगले बाजार झालेले आहेत. आणि कोब्या झालेले आहेत तुमच्या 120 रुपये, 130 रुपये चांगल्या कोब्या असतील तर. त्याच्यानंतर बटाट्याची आवक जरा वाढलेली आहे. बटाटे आज 150 ते 180 रुपयापर्यंत बटाटे झालेले आहेत. आणि कारल्याचे बाजारसुद्धा वाढलेले आहेत. कारल्याचे बाजार आज 300 ते 350 रुपयापर्यंत झालेले आहेत. दुधी भोपळ्याचे बाजार स्थिर आहेत. दुधी भोपळे चांगले 200 ते 250 रुपये झालेले आहेत. सफेद काकड्या चांगले तुमच्या जर असतील तर 350 ते 400 रुपयापर्यंत आहेत. हिरव्या काकड्यांचे बाजारसुद्धा 250 ते 300 रुपये झालेले आहेत. त्याच्यानंतर आपले पावट्याचे बाजार 600 रुपयापर्यंत झालेले आहेत. चांगले राजमे 700 रुपयापर्यंत झालेले आहेत. त्याच्यानंतर दोडके जर असतील तुमचे चांगली क्वालिटीवाले तर 500 ते 550 रुपयापर्यंत झालेले आहेत. त्याची आवक जेमतेम आहे, जास्त आवक नाही आहे सध्या मालांची. बटाट्याची आवक फक्त वाढलेली आहे. बाकी बाजारभाव 3-4 दिवस जे झालेले ते स्थिर आहेत.
शिमला?
चांगले सिमला जर असतील तुमचे तर 500 550 रुपयापर्यंत सिमल्याचे बाजार आहेत.
मिरची?
काळ्या मिरच्यांचे बाजार वाढलेले आहेत, 400 450 रुपये काळ्या मिरची झालेले आहेत. ज्वेलरी मिरची असतील तुमच्या तर 400 ते 500 रुपयापर्यंत चांगल्या मिरच्या झालेल्या आहेत.
वांगी?
वांग्याचे बाजारसुद्धा 500 रुपयापर्यंत झालेले आहेत.
काकडी?
काकडीचे बाजार सांगितले. काकडीचे बाजार हिरव्या काकड्या जर असतील चांगल्या तर 250 ते 300, सफेद काकड्या 300 ते 400 रुपयापर्यंत झालेले.
लिंबू?
लिंबाचे बाजार स्थिर आहे. लिंबाचे बाजार 10 रुपये किलोपासून 20 रुपये किलोपर्यंत आहे.
दुधी भोपळा?
दुधी भोपळ्याचे बाजार चांगले दुधी जर असतील तुमचे 250 रुपये 10 किलोपर्यंत झालेले.
डांगर भोपळा?
डांगर भोपळा 15 रुपये किलोपर्यंत झालेले.
आले?
आलेचे बाजार कमी झालेले आहेत. आलेचे बाजार 25 रुपयापासून 40 रुपये किलोपर्यंत आहे.
वालवड?
वालवडीचे बाजार वाढलेले आहेत. वालवड चांगले वालवडी 700 रुपये 10 किलोपर्यंत झालेले.
वाटाणा?
वाटाण्याचे बाजार 150 रुपये किलो, 1500 रुपये 10 किलो.
चवळी?
चवळ्याचे बाजार वाढलेले आहेत. चवळे 550 रुपयेपर्यंत जातात ते चांगले चवळे 10 किलोचे बाजारभाव.
आज सगळ्यात जास्त आवक कशी कशी होती?
आवक जेमतेम आहे, आवक कशाचीच नाही आहे. बटाट्यांची आवक फक्त वाढलेली आहे, बाकी सर्व तरकाऱ्यांची आवक फार कमी प्रमाणात.
मका?
मका चांगल्या मका नाही येते, रिजेक्शनचेच माल सध्या जास्त येतात ते. चांगल्या मका जर असतील तुमचे तर 12 रुपये किलोपर्यंत जातात.
गवार?
गवारीचे बाजार, चांगली गवार तुमची असेल तर 120 130 रुपये किलोपर्यंत गवारचे बाजार आहे.
सगळ्यात हाईट बाजार कोणत्या व्हरायटीला मिळाला?
गवार, वाटाणा, घेवडा, फरशा, वालवड यांना चांगले बाजारभाव असतात.
बाजारभाव असेच राहतील कडे?
हो, बाजारभाव सध्या तरी असेच राहतील.
धन्यवाद. आले 35 रुपये किलो. आपण पाहू शकता आवक कशा प्रमाणात आहे. या ठिकाणी दुधी भोपळा पण पाहायला मिळतो आपल्याला बऱ्याच प्रमाणात. आलं पण पाहायला मिळतं आपल्याला बऱ्याच प्रमाणात. अशाच नवनवीन बाजारभावाविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.